हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांच्या अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहे सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. तर बरेच दिवस झाले अक्षताला माऊलीला मिसळपाव खायचा होता ना, तर अक्षताने बघा अक्षरशः एवढा जर हट्ट केला ना, तर खरं सांगते लय हट्ट केला होता, तर मी तिला मिसळपावच खायचा होता आणि डबा वगैरे काहीच नेला नाही. तर तिला बारा साडेबाराला त्यांची शाळा सुटती ना डबा खायला, त्यावेळेस तिला घरी यायचं होतं डबा न्यायला. आणि तसं म्हणलं तर आमच्या घरापासून शाळा जवळच आहे. तर असं बघा थोडंसं हळद तेल मीठ टाकून अशी मस्त फोडणी दिली. एक पाच ते दहा मिनटांना असं छान असं मटकीची वाफ काढून घेणार आहे. आणि इकडं म्हणलं तर असं दोन टोमॅटो, दोन दोन ते तीन असं मोठेसे कांदा चिरून घेतलेले आहेत. आणि इकडं असं बघा छान अशी मटकी शिजलेली आहे आपली. एक पाच सहा मिनटं मी शिजवून घेतली. आणि इकडं असं थोडासा कढीपत्ता, लसूण, आलं, कोथिंबीर आणि खोबरं म्हणले ना थोडंसं मी भाजून घेतलेले. तर हिची आता असं मस्त पेस्ट करून घेतलेली. आणि एक बघा एक पाच ते सहा मिनटं ना असं मस्त छान कांदा टोमॅटो असं परतून घ्यायचं. आणि जे मसाले आपण बारीक केले ना ते असं एकदम साध्या सोप्या गावाकडच्या पद्धतीतनं असं माझे जे काही पदार्थ असेल ना ते एकदम माझे सिम्पलमध्ये असते. जास्त काही मसाले वगैरे मी वापरत नाही. आणि जास्त काही आमच्या म्हणजे काही घरामध्ये असल्या जास्त मसाले वगैरे म्हणजे आवडतच नाहीत कोणाला खायला. आणि जसं म्हणायला गेलं तर जे मसाले रोजचे भाजीतले आहेत ना, दररोजचे वापरण्यातले सुहाना मसाला, धनं पावडर, हळद, मिरची हे असे हे आहेत ना तेच माझे दररोजचे मसाले मी वापरत असते. आणि आता सध्या बघा मला मिसळपाव करायचा होता, पण आता माझ्याकडे सध्या मिसळपावचा मसालाच नव्हता मिसळचा. तर असे जे काही मसाले आहेत ना दररोजचे तेच वापरून मी कढीपत्ता, कोथिंबीर असं पाव मिसळपाव बनवलेला आहे. आता बघा छान परतून झालं ना तर लगेच हे असं ते मटकी टाकून घ्यायची आणि वरून असं थोडंसं चवीपुरतं मूठ मीठ सॉरी. तर इतका छान असं कट आलेलं आहे बघा आपल्या मिसळपावला. तर खरंच मस्त अशी वास सुटलेली अख्ख्या घरात ना, खरंच खूप छान वास सुटलेली. आणि बघा एक दोन तीन मिनटं ना मी छान म्हणजे मस्त असं की दोन तीन वर शेगडी ना एक वर दोन वर असं ठेवून छान असं उकळून घेणार एक पाच ते दहा मिनटं. पाच ते दहा मिनटं नाही उकळले तर चालते, पण पाच सहा मिनटं तर नक्कीच उकळूया. आणि इकडं म्हणलं तर नणंदबाई आणि जाऊबाई, भाचीबाई अशा आल्या होत्या. अचानक त्यांनी मला सरप्राईज दिलं. तर अचानकच आल्या होत्या. बरेच दिवस झालं ना, एक महिना दीड महिना झाला आमच्या दोघींची गाठ पडलेली ना, त्या आल्या होत्या असंच बोलण्यासाठी. तर म्हणलं चला मग माझं चाललं होतं असं स्वयंपाक बनवायचं, मिसळपाव बनवायचं होतं असं त्यांना गप्पा मारत मारत बोलत बोलत ना बनवला मिसळपाव. आणि त्यांच्यासाठी बघा परत एकदा चहा बनवला. आणि आज म माऊली बाळाची परीक्षा होती ना, तर परीक्षा झाल्यानंतर ना ती घर लगेच घरी आला. त्याला एवढा जर ताप आला ना अक्षरशः इस्त्यासारखं त्याचं अंग झालेलं, इतकं गरम अंग झाले ना तर काय करावं असं कळत नव्हतं. मी त्याला गोळी पाजली अख्ख्या अंग म्हणजे की असं कपडे वगैरे काढून अख्ख्या गार पाण्याने सगळं अंग पुसून घेतलं आणि फॅनखाली बसवलं. आणि इतकं गार जर पाणी दिलं तर त्याला डेऱ्यातलं ते म्हणजे की सकाळपासून काहीच खाल्लं नव्हतं. तर काल पण दवाखान्यात नेलं तर फरकच पडला नाही. परत आज एकदा अजून दवाखान्यात, तर माऊलीच्या पप्पांना मी घरी बोलवून घेतलं दवाखान्यात जाण्यासाठी. तर चला आता निघालो दवाखान्यात.
आणि ह्यांचं म्हणलं ना घरी आलं ना बघा असं काय नाही काय सारखं शेळ्यांना पाणी ठेवायचं, वैरण टाकायची, हे असं त्यांना काम कामाला ना असं शेळ्यांना सांभाळायला खरंच लय आवडतं. मुक्या जनावरांना ते खरंच लय जपत असते. सारखं त्यांना पाणी ठेवायचं, गवत टाकायचं, सारखं झाडून काढायचं असं चाललेलं असते. तर आलो एकदाच आम्ही दवाखान्यात माऊलीला घेऊन. अक्षत आला ना तर नवीन गणवेश भेटलेला आहे वेगळा. आणि माऊली म्हणलं तर माऊलीची तब्येत बरी नाही ना, आत्ताच आलो आम्ही दवाखान्यातनं. तर माऊली आज घरीच आहे. तर असले गणवेश भेटलेले आहे ना. राधा बघू, राधा राधाला पण भेटलेला आहे. आणि आपल्या अक्षूला असला गणवेश भेटलेला आहे. छान वाटतंय गणवेश. सगळ्यांना मुलांना मुलींना असलाच गणवेश आहे का?
सेम असं आहे,
होय,
काहीच बदल नाही, मुलां मुलींना असंच आहे.
छान आहे. तर टी शर्ट आणि नाईट पॅन्ट कधी घालायचं गणवेश?
फक्त शनिवारी आणि बुधवारी.
होय,
उद्या घालून जायचंय.
शनिवारी आणि बुधवारी. हा उद्या शनिवार आहे. छान भेटलेले आहेत गणवेश. तुला भेटलाय का नाही?
म्हटलं बाबा.
दप्तरात आहे वे.
आम्हाला घालायला लावलं होतं पण सर म्हणलं परत गणवेश काढू नका म्हणलं. तेच राहू दे मला.
हां छान भेटलंय की टी शर्ट आणि नाईट पॅन्ट.
माझ टी शर्ट टी शर्ट
तर माऊलीला पण उद्या असंच भेटणार आहे टी शर्ट आणि नाईट पॅन्ट. तर माऊली पण उद्या शाळेत जाणार आहे. आज घरी होता ना त्याच्यामुळं नाही भेटलेलं माऊलीला.
माझं पण बघू पॅन्ट. मला बसली पॅन्ट.
छान भेटलेले आहेत गणवेश. आता बघू उद्या माऊली बाळाला कसला भेटतोय, कसा कसा वाटतंय माऊली बाळाचा पण गणवेश उद्या भेटेल माऊलीला, आहे ना दिदू?
दिसते का? हा माऊलीला उद्या भेटेल.
हां.
बूट भेटतात नाही.
आज बऱ्याच दिवसातून आज संध्याकाळच्या जेवणात बघा असं पिठलं आणि ज्वारीची भाकरी बनवायची. मला खरं सांगते मी, मला तर आठवत नाही मी जसं की एक पाच सहा महिने झाला असेल मी बेसन, म्हणजे आमच्याकडे बेसन म्हणतात आणि काही काही ठिकाणी पिठलं, काही काही ठिकाणी झुणका असं पण झुणका असं पण म्हणतात. तर आमच्या ठिकाणी आमच्या इकडं बघा बेसन म्हणतात. तर मी बरेच दिवस झाले बेसन बनवलं नाही, तर म्हणलं आज चला फायनली बेसनच बनवूया. तर थोडीशी जिरी, थोडंसं लसूण, कोथिंबीर आणि मीठ, लसूण असं टाकून ना मिरचीमध्ये मला असं पेस्ट करून घ्यायची मिरचीची. आणि हे बघा इकडं हळद, जिरी, मोहरी. आणि आज दारावरती त्या दिवशी पातीचा कांदा आला ना, तर असंच मी फ्रीजमध्ये ठेवला होता. तर म्हणलं चला पोरांना भ भेळ वगैरे करायला लागेल म्हणून. तर त्याच पातीची बघा आज मी मस्तपैकी बेसन बनवणार आहे, हिरवी मिरचीचा ठेचा वगैरे घालून. तर मी मिरची कधी भाजत नाही, म्हणजे की गरगटा करायचा असेल, बेसन करायचं असेल तर मिरची मी कधी भाजत नाही, कच्चीच मिरची मी बारीक करून घेते. आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडंसं हळद टाकून असं मस्त बघा हे जे कांद्याची पाती टाकून ना असं छान परतून घ्यायचं एक दोन तीन मिनटं. आणि कांद्याची पात घातलेलं तर बेसन ना खरं सांगते खरंच खूप छान लागते. मी अगो म्हणजे की हे जे एक पाच सहा महिन्याच्या अगोदर ना सारखी करायची, तर आता सध्या बघा लई दिवस झाला केलंच नाही. एवढं छान असं बेसन झालं ना एकदम चमचमीत झणझणीत. तर या सगळे तुम्ही पण खायला खरंच खूप छान झाले. आणि मी बेसन बघा पीठ अगोदर मी एका प्लेटमध्ये कालवून वगैरे घेत नाही, डायरेक्ट असं कोरडं बेसन ना असंच मी हटवून घेत असते. तेच कोरडंच बेसन हटले ना ते छान लागत असते. तर एका साईडला बेसन बनवून ठेवले आणि एका साईडला बघा असं मस्त ज्वारीच्या भाकरी चालल्यात माझ्या गरमागरम. म्हटलं चला भाकरी झाल्यानंतर ना लगेच जेवण करायला पोरांना जेवण करायला बोलवावं. आणि शेगडीवरती म्हणलं ना तर सकाळची थोडी मिसळपावची भाजी होती ती मी गरम करायला ठेवलेली. तर या सगळेजण बेसन आणि भाकरी खायला.